हम्म मुठाळांचं काय झालं?
साहेब, मुठाळ साहेब चाळीस कोटींच्या हिशोबामध्ये पार गुरफटून गेलेले आहेत. एवढे की अगदी चहा सुद्धा प्यायला थांबले नाहीत.
भोवाळांना भोवाळच आली असेल.
त्यांनी फक्त मुठाळांच्या हाताला हात लावून मम म्हणायचं एवढं सूचित करून ठेवलेलं आहे.
टेक्स्टाईल मिलचे युनियन लीडर?
परकीय चलनाची व्यवस्था केली आहे मी साहेब. बस त्यांच्या मुलाच्या ऍडमिशनची फक्त वाट पाहतोय बातमीची. ती बातमी आली रे आली की ताबडतोब गाडगिळांचं वर्तमानपत्र आहेच.
गाडी तयार आहे?
जी. स्त्री शक्ती संघटनेच्या लोकांना कळवलंय आपण येत आहे म्हणून.
शानबागबाईंना कळवा.
साहेब, स्त्री शक्ती संघटनेचा आज वर्धापन दिन.
शानबागबाईंना कळवा आम्ही येतोय म्हणून. हे त्या बलात्कार झालेल्या कमल जुवेकरचं काय झालं?
साहेब, ते मी आपल्याला गाडीमध्ये जाता जाता सगळं सांगतो.
स्त्री शक्ती संघटनेचा वर्धापन दिन आज आहे ना?
जी. पण साहेब, त्या विषयाच्या संदर्भात मी भाषणामध्ये सगळी तयारी केली आहे.
भाषणाची काही आवश्यकता नाही पुरुषोत्तम, भाषण तयार आहे.
साहेब, कमल जुवेकरचा कुठे विषय निघाला तर मी सांभाळून घेईन साहेब.
तुम्ही सांभाळून घेणार.
जी.
कधी कधी आम्हाला वाटतं तुम्ही आम्हाला कडेवर सुद्धा घ्याल पुरुषोत्तम.
साहेब, आत्ता आपला हा कार्यक्रम संपल्यानंतर पुढच्या कार्यक्रमाला साडेसहाला हजर राहायचं साहेब.
तुम्ही येण्याची काही आवश्यकता नाही पुरुषोत्तम. तिसरे सचिव कोण आहेत त्यांना पाठवून द्या. तुम्ही लॉंग लीव्ह वर जा पुरुषोत्तम. खाली बस, खाली बस.
कोण आहे?
ए आजी, मी आले. बाजू बाजू बाजू.
एक मिनिट. हाय, मावशीला सांग ना दार उघडायला. आम्ही तिचे मित्र आहोत. तिने आमच्याशी कट्टी केली आहे.
हो ए मावशी, दार उघड ना ग.
हो.
ए मावशी, उघड ना ग दार. अगं मावशी, तू कट्टी का ग केलीस तुझ्या फ्रेंडशी? Okay uncle, thank you.
Thanks.
कोण आहे रे तिकडे?
भाल्या.
अरे लाल्या का भाल्या? अरे वामन भंडाऱ्याचं नातू तर नाहीस तू? वामन भंडारी भातुकली खेळलोय आम्ही. बस ते जेवण होतं माझ्या हातचं त्याच्या नशिबी. काय लाल लाल बुंद होता, म्हणून आपल्या नातवाचं नाव लाल्या ठेवलं वाटतं. काय रे, हा तुम्ही बोलत का नाही रे? अरे बोला ना काहीतरी. का रे लाल्या, हा बोलायला कोण तुम्ही?
बाजूला व्हा मावशी, चला रे.
हो, कुठे गायब झाला होतास? मी तुलाच शोधतोय.
कमल जोयकरच्या शोधात.
Is she missing?
तुला कल्पना नसेलच नेहमीप्रमाणे. हे बघ, जास्त गाजाबाजा करू नकोस, प्रकरण अंगाशी येईल. आणि तुझ्या डीसीपीला सांग माझ्या मागे लागू नकोस म्हणून.
कुठे ठेवली होतीस?
काय?
नाही नाही, ठेवली होतीस म्हणजे
पुनर्वसन खात्याच्या आश्रयाला होती शकुंतला साठेकडे.
हो, I C I C. मग काय शकुंतला साठेला फोन बिन करून कळवलंस की नाही?
सरकारी सवय नाहीत रे आम्हाला. वाईट बातम्या झटकन सांगून मोकळे, ते पण टेलिफोनवर. आणि चांगल्या बातम्या जीव जाईसवर सांगायच्या नाहीत.
ठीक, टीका करा, फक्त टीका करा तुम्ही आयुष्यभर.
नाही पुरुषा, पुरुषा नाही. ह्या वेळेला ह्या वेळेला खरोखरीच काहीतरी करून दाखवायची इच्छा होती. एका कमल जुवेकर
मिळेल मिळेल. माझी थोडीशी मदत तुझा भार हलका करेल.
एका खांद्यावरचा भार उतरवायचा आणि तो दुसऱ्या खांद्यावर लादायचा, ही तुमच्या मदतीची व्याख्या रे. पुरुषा, सामान्य माणसाच्या मनात चाललेली तडफड मंत्रालयाच्या खुर्चीत बसून नाही समजत. अरे त्यासाठी सोसावं लागतं, तेव्हा कुठे फुटते आस्था मनात. शकुंतला साठेने फुकट नाही आश्रय दिला कमल जुवेकरला.
मी द्यायला तयार आहे.
काय
कमल जुवेकरला आश्रय द्यायला मी तयार आहे.
आश्रित म्हणून?
डीसीपी पाटोळे यांना द्या, त्यांचा बाप बोलतोय म्हणा. हा नमस्कार नमस्कार. कमल जुवेकर is missing अशी बातमी समजली आहे. काय वाटेल ते करा आणि त्या पोरीला हुडकून काढा आणि इथे हजर करा. हो हो माझ्या घरी.
पुरुषा, पुरुषा काय चालवलंयस तू? पुरुषा, अशा बाबतीत दोस्ती दूर. त्या पोरीच्या जीवाशी का खेळलास ना तू?
आणि लग्न केलं तर? शह चेक.